गण गन गण गणात बोते गण गन गण गणात बोते माघ शुद्ध सप्तमीला शेगाव येथे संत श्री गजानन महाराज प्रकट झाले गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातील असंख्य भक्तगणांचे गजानन महाराज श्रद्धास्थान आहे गजानन महाराज प्रकट दिनी लाखो भाविक शेगाव येथे जाऊन गजानन महाराजांचे दर्शन घेतात आपापल्या परीने गजानन महाराजांची सेवा करतात श्री गजानन विजय हा अतिशय पवित्र ग्रंथ असून महाराजांच्या प्रकटदिनी याचे पारायण देखील करता येते तर तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या ग्रंथाची पारायण आपण करायचे आहे तर आज मी तुम्हाला गजानन महाराजांच्या प्रकट दिनाची कथा सांगणार आहे ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला गजानन महाराजांचा आशीर्वाद मिळतो आपल्या घरामध्ये समृद्धी येत असते त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये गणगण गन गणात -गन बोते लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील गजानन महाराजांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल वराडमध्ये खामगाव तालुक्यात शेगाव नावाचे एक छोटंसं गाव परंतु या गावाची ख्याती जगभर झाली आणि त्याचं कारण म्हणजे श्री गजानन महाराज त्या ठिकाणी प्रकट झाले खूप मोठी पुण्यपर्वणी लागते तेव्हा संत त्या गावाशी लाभतात अशाच पुण्यपावन शेगावमध्ये दे। देवीदास पातुरकरांच्या वाड्यामध्ये दे। त्यांच्या मुलाची ऋतू शांती चालली होती तो दिवस होता मागवेद्य सप्तमीचा घरामध्ये एका मागोमाग एक भोजनाच्या पंक्ती उठत होत्या कित्येक लोक येत होते आणि जेवून खाऊन तृप्त मनाने घरी परतत होते भोजनाची एक पंगत उठली की लगेच दुसरी पंगत बसत होती आणि पहिल्या पंक्तीतील उष्ट्या पथरवाईंचे ढीग बाहेर पिकले जात होते त्या पथरवाईंच्या ढिगाऱ्याजवळ एक तरुण बसलेला होता तो पथरवाया शोधत होता आणि त्यावर चिकटलेले अन्नकण शोधून काढत होता आणि ते खातही होता उष्टी शीतकणे खाण्यामध्ये तो मग्न झालेला होता तो तरुण दिसायला अत्यंत देखणा तेज असा दिसत होता त्याच्या त्या ते शांत गंभीर अशा तरतरी चेहऱ्यावर एक अलौकिक प्रकारचे तेज पसरले होते सूर्याच्या कोवळ्या उन्हाप्रमाणे त्याची क्रांती तेजाने तळपत होती दृष्टी निश्चिल शांत अशी संपूर्ण देह विलक्षण वेगळा आणि इतरांपेक्षा खूपसा निराळा परंतु चटकन लक्ष वेधून घेणारा असा होता त्याच्या अंगावर एक जुनी पुरानी बंडी होती हाताशी कच्च्या मातीने बनवलेली एक चिलीप आणि पाण्यासाठी एक भांडे तो स्वतःमध्येच मग्न होता आणि काळाची भान पूर्णपणे विसरलेले बंकटलाल अगरवाला आणि दामोदर पंत कुलकर्णी हे दोघे त्याच रस्त्याने चालले होते पातुरकरांच्या वाड्या शेजाराहून जाताना अचानक त्यांचे लक्ष वडाच्या झाडाखाली बसून उष्टी शीतकणे वेचणाऱ्या त्या तरुणाकडे गेले प्रथम त्यांनी त्या ते प्रकाराकडे दुर्लक्ष केले त्यांना वाटले बहुधा हा कोणीतरी वेडा असावा परंतु त्याच्या जवळून जाताना त्याच्याकडे पुन्हा जेव्हा त्या दोघांनी पाहिले तेव्हा त्यांना तो प्रकार काहीसा निराळाच वाटला तो तरुण वेडा म्हणावा तर तसा वाटत तर नव्हता त्यांची दृष्टी त्या तरुणावर एकटा खेळून राहिली विलक्षण तेजपुंज कातिमन अशी त्याची देहदृष्टी होती त्या तरुणामध्ये वेळसरपणाची झाग दिसत नसून एक प्रकारचे आध्यात्मिक तेज त्याच्या ते चेहऱ्यावर पसरले होते त्या तरुणाला पाहून स्वतःच्या नकळतच बंकटलाल त्याच्याकडे गेले आणि विचारते झाले आपण या पतरवाळीमधून जे अन्न वेचून खात आहात त्यापेक्षा आम्ही आपणासाठी संपूर्ण भोजनाची व्यवस्था करतो यावरती त्या तरुणाने बंकटलालकडे फक्त मान वर करून पाहिले त्या तरुणाची सतेश कांती भव्य पेदा शरीर शांत आणि गहिरे डोळे आणि स्वानंदामध्ये मग्न अशी ती मुद्रा पाहून बंकटलालचे हात आपसुकपणे नमस्कारासाठी म्हणून त्या तरुणासमोर जोडले गेले बंकटलाल लगबगीने पातुरकरांच्या घरी जाऊन त्यांना हा प्रकार सांगितला आणि त्यांच्या घरातून पंचपक्वनाने भरलेले एक ताट घेऊन आला ते ताट त्या तरुणासमोर ठेवले त्या तरुणाने त्या ताटावर एकदा बघितले आणि त्या दोघांकडे पाहिले आणि शांतपणे ते ताट पुढे ओढून जेवायला सुरुवात केली केले केले सर्व पदार्थ त्याने एकत्र गोड ते लिंबू मीठ चटणी कोशिंबिरी पर्यंतचे सर्व पदार्थ त्याने एकत्र केले आणि शांतपणे तो खाऊ लागला चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा भाव नव्हता आनंद नव्हता दुःखही नव्हते अगदी शांत आणि निर्विकार समोर जे येईल ते गोड असो वा आंबट असो तुरट असो वा तिखट असो शांतपणे तो ते संपवित होता जणू त्याच्या दृष्टीने ते सर्व पदार्थ एकसारखे होते सर्व इंद्रियांवर विजय मिळवलेला योगी कोणत्याही गोष्टीची अभिलाषा बाळगत नाही इच्छा आसक्ती वासना यांच्या पलीकडे जाऊन पोहोचतो आणि आणि एक भौतिक सुखांपेक्षा सुखाच्या सागरात डुबत राहतो कोणत्याही प्रकारच्या वैश्विक भावना त्याला खुणावू शकत नाही तो शक्य शक्यतेच्या पलीकडे जाऊन पोहोचतो त्या तरुणाची अवस्था अशाच योगी पुरुषांसारखी झाली होती रणरण त्या उन्हामध्ये बसून केवळ शरीर धर्मांचे पालन करावे त्याप्रमाणे जठाराग्नीची तृप्ती होते अन्यथा नित्य अमृतपान करणाऱ्या श्रीखंड आणि बासुंदीची चव ती काय लागणार त्या तरुणाने शांतपणे आपले जीवन संपवले ही गोष्ट दामोदर पंतांच्या लक्षात आली तसेच त्या तरुणाजवळचे पाण्याचे भांडे रिकामे आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली ते पुढे आले आणि त्यांनी पाणी आणून देऊ का असं त्या तरुणाला विचारलं त्या तरुणाने मुश्किलपणे पंतांकडे पाहून हसून म्हटले अहो कोणत्याही प्राण्याने मग तो द्विपाद असो चारपाई अन्नाचे सेवन केले असता त्याला पाण्याची गरज लागते सृष्टीचा शरीराचा हा नियमच आहे मी ज्या अर्थी जेवलो त्या अर्थी मला पाण्याची गरज भासणारच हे कोणीही समजू शकेल तथापि आपणासही जर असे वाटत असेल तर आपण मला पाणी आणून द्यावे दामोदर पंत लगेच पाणी आणण्यासाठी पातोळकरांच्या वाड्यात गेले तेवढ्यात तो तरुण उठला शेजारीच एक पाण्याचा छोटासा उडा वाहत होता तिथे जाऊन हात तोंड धुवून त्यातले पाणी तो प्यायला एवढ्यात वाड्यातून बाहेर येताना पंतांनी ते पाहिले आणि लगमग ते म्हणाले अहो हे काय करता आपण त्या उड्याचे पाणी आधीच ते घाणेरडे पाणी आहे त्यात जाणाऱ्या येणाऱ्यांनी गुराढोरांच्या येण्याने ते अधिकच घाणेरडे झालेले आहे येथे पाणी पिण्यापेक्षा मी जे पाणी आणलेले आहे ते निर्मळ पाणी आहे ते प्यावे दामोदर पंतांचे बोलणे ऐकल्यावर तो तरुण हसून म्हणाला आपले बोलणे बरोबर आहे परंतु हे केवळ एक व्यावहारिक सत्य आहे चांगला आणि वाईट हे फक्त भेद आहेत तुम्ही आणि आम्ही केलेली कुठलीही गोष्ट मूलतः चांगली किंवा वाईट आहे हे आपण ठरवतो आपल्या सोयीप्रमाणे आपण त्यांना चांगली आणि वाईट अशी विशेषणे लावतो या चराचरांमध्ये जो अव्यक्त ब्रह्म धडलेला आहे त्याचेच ही दोन रूपे आहेत आणि हे एकच आहे स्वच्छ निर्मळ गडू शीतल दुर्गंधित सुगंधित हे त्याचे रूपे आहेत आपलं मन स्वच्छ हवं निर्मळ पाणी प्यायल्यामुळे मन निर्मळ होत नाही आपलं मन स्वच्छ साफ असेल तर वाईटामधूनही आपण चांगलं तेच निवडू शकतो हे जगही आपल्याला सुंदरच दिसू लागते पवित्र गोमुखातून पडलेल्या स्वच्छ आणि दावणेदार जलबिंदूप्रमाणे त्या तरुणाच्या तोंडून शब्द बाहेर पडत होते त्याच्या नितळ आणि स्वच्छ नजरेमध्ये आश्वासकता होती मी आणि तू मधील अपर भावाचा लवलेशही दिसत नव्हता स्पष्ट होते शब्दा शब्दांमध्ये प्रामाणिकपणा ठामपणा होता वाणी रसाळ आणि ओजस्वी होते शब्द धारदार पात्याप्रमाणे हृदयाचा ठाव घेत होते लाल आणि दामोदर पंतांना

अशी आता झाली आहे गजानन महाराजांमुळे या गावाचे भाक्यच बदलले मात्र शेगावात गजानन महाराज प्रकट झाले ते त्या दिवशी त्यांचे नाव काय ते कुठून आले याची माहिती कोणालाच नव्हती मग त्यांनी गजानन हे नाव कसे पडले याची कथा श्री महाराजांनी गजानन विजय ग्रंथात नमूद केले आहे माघ भेटा सप्तमी या दिवशी बंकटलाल यांना गजानन महाराजांचे शेगावात प्रथम दर्शन झाले होते उष्ट्या पतरवाळीवरील शिते वेचण्याचा प्रसंग आपल्या सर्वांनाच माहीत आहे त्या प्रसंगानंतर गजानन महाराज हे शेगावातून निघून गेले ते कुठे गेले म्हणून बंकटलाल चिंताग्रस्त झाले त्यांना गजानन महाराजांच्या दर्शनाची उड लागली त्यांचे कशातही लक्ष लागत नव्हते त्यांनी शेगावच्या पंचक्रोशीत गजानन महाराजांचा शोध घेतला परंतु महाराजांचा कुठेही ठाव ठिकाणा दिसला नाही अशा 3-4 दिवस निघून गेले ते ना ला काही का नाही असे सांगितले मात्र गजाननाच्या दर्शनाची अस्वस्थता ते लपू शकले नाही त्यांच्या शेजारी असलेले रामजी पंत देशमुख यांनी जेव्हा बंकटलाल यांना मनातील अस्वस्थता स्त्रीच्या दर्शनाचे एवढं सांगितले तेव्हा रामजी पंतांनीही बंकटलाल यांना कुठल्या तरी सिद्ध पुरुषाचे दर्शन झाले याची खातर जमा झाली त्या दिवशी शेगावच्या महादेव मंदिरामध्ये गोविंद बुवा टाकळीकर यांचे कीर्तन होते गोविंद बुवा हे वराडातील प्रख्यात कीर्तनकार अध्यात्माचे मोठे अधिकारी पुरुष त्यांच्या कीर्तनाला पंचक्रोशीतील भाविक येत असत त्यांचे कीर्तन शेगावात आहे म्हटल्यावर पंकट त्यांच्या कीर्तनाला निघाले रस्त्यात त्यांना पितांबर शिंपी भेटले लाल यांनी पितांबर यांच्याजवळ महाराजांच्या दर्शनाची ओढ आणि मनातील अस्वस्थता प्रकट केली दोघेही बोलत महादेव मंदिरामध्ये पोहोचले तेथे ते गेल्यावर त्यांच्या आनंदाला पारावर उरला नाही कारण महादेवाच्या मंदिराच्या समोर प्रत्यक्ष गजानन महाराज बसलेले दिसले बंकटलांना मोठा हर्ष झाला त्यांनी महाराजांच्या जवळ जाऊन नमस्कार केला विचारपूस केली जिवायचे का म्हणून विचारले महाराजांनी शेजारच्या घरात जाऊन झुनका भाकर घेऊन ये असं सांगितलं ला। वंकटलालने त्वरेने झुनका भाकर आणून महाराजांना दिले महाराजांनी पोटभर जेवण केले आणि रिकामा तांब्या पितांबराच्या हाती देत बाजूच्या ओढ्यामधील पाणी घेऊन ये असं सांगितलं ओढ्याचे पाणी गडूळ आहे पिण्यायोग्य नाही उंजळीने पाणी भरावे लागेल मी दुसरे पाणी आणतो असे पितांबराने सांगितले परंतु महाराजांनी नकार दिला ते म्हणाले की ओढ्याचे पाणी घेऊ नये आणि उंजळीने पाणी भरू नको महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवत पितांबर ओढ्याजवळ पोहोचले ओढ्यात उंजळीने पाणी घेता येईल एवढेही पाणी नव्हते मात्र महाराजांच्या आज्ञा पाळत त्यांनी ओढ्यात तांब्या बुडवला आणि ओढ्याला खड्डा पडला त्यामध्ये स्वच्छ पाणी दिसले पितांबराने तांब्या भरला आणि गजानन महाराजांना पाणी दिले महाराजांनी पाणी पिऊन तृप्तीचा ढेका दिला आणि सांगितले झा चिपता नाही का मी इथेच बसतो मी गेलो एस मानू नका भक्तीत अंतर करू नका असं गजानन महाराजांनी उष्ट्या

महाराजांना म्हणाले तुम्ही मंदिरात चला तुमच्याशिवाय कीर्तन अपूर्ण आहे महाराजांनी त्यांना उपदेश दिला आणि सांगितले जा कीर्तन पूर्ण करा मी बसतो या प्रसंगानंतर गजानन महाराज कुणीतरी सिद्ध पुरुष आहेत याची ख्याती शेगावच्या बंकटलालने महाराजांना घरी नेले महाराज तिथेच वास्तव्य करू लागले महाराज दिवसभर एक भजन गुणगुणत असत ते भजन होते गणगनगनात बोते गणगनगणात बोते महाराज सातत्याने हे भजन गुणगुणत असल्यामुळे भाविकांनी त्यांना गजानन नावाने संबोधण्यास सुरुवात केली श्रीदास गणू महाराजांनी सुद्धा विजय ग्रंथात ते नमूद केले आहे गणगण हे त्यांचे भजन म्हणून लोकांनी दिले अभिज्ञान गजानन हे तयाला आणि अशा रीतीने शेगावात परतलेल्या सिद्ध पुरुषाला गजानन महाराज या नावाने भाविक मोठ्या भक्तीने पूजू लागले कीर्तनानंतर गोविंद बुवा म्हणाले होते हे न शेगाव राहिले पंढरपुरे झाली खचित आज त्याचे प्रत्यंतर येते महाराजांना दत्ता उतारी असं संबोधलं जात स्वतः महाराजांनी सर्व संप्रदायांना आपलेसे मानले त्यांनी भक्तांना राम दत्त शंकर विठ्ठल अशा अनेक स्वरूपात दर्शन दिले स्वतःच्या समाधी स्थानावर श्रीराम लक्ष्मण सीता यांचे मंदिर असावे अशी इच्छा असणारे महाराज नित्यनियमाने विठ्ठलाच्या जा वारीसही जात असत मेहताप शासन सारख्या मुसलमान संतांशीही त्यांचे समन्वय होते त्यांच्या भक्तगणांमध्ये तर विविध जाती धर्माची माणसे होते डॉक्टर व ती महाराजमय झाली महाराजांचे सर्व भक्तांशी असलेले वर्तन कोणत्याही प्रकारचा दुजाभाव त्यात नव्हता मात्र भक्ताची योग्यता तपासून पारखून त्याच प्रकारची कृपा ते त्या भक्तावर करत असत देवाधिकांनी प्रसन्न व्हावे यासाठी सर्वप्रथम तप करावे लागते आराधना करावी लागते मगच ते प्रसन्न

महाराज आजही संजीवन समाधीमध्ये स्थिर आहेत आपण मनापासून श्रद्धेने एखादी गोष्ट महाराजांपुढे मांडली असता किंवा एखाद्या समस्येसाठी साकडे घातले असता महाराजांचा त्याला त्वरित प्रसाद मिळतो मात्र त्यासाठी महाराजांवर आपली श्रद्धा वनिष्ठा अथूट असली पाहिजे जनराव देशमुख गणू जवरे माधव मार्तंड जोशी रत्न डॉक्टर कवर यांनी कठीण प्रसंगात महाराजांना अगदी हृदयापासून हाक मारले असता महाराज त्यांच्या हाकेला धावून गेले आजही अंतकरणापासून मिळतो यामागे अनुभव आहे या, या सांगोवांगीच्या कथा श्री गजानन विजय ग्रंथाच्या अध्यायाचे नियमित पठण करणारे कित्येक भक्त महाराजांच्या कृपानुभवाचे अनेक प्रसंग सांगतात आजही जे कोणी महाराजांच्या चरणी निष्ठापूर्वक प्रणिपात करतात त्यांच्या हकेला महाराज धावून जातात त्यांची प्रचिती अनेकांना आली आहे मात्र त्यासाठी आपली श्रद्धा अथंग असणं महत्वाचं ठरते येथे धरसोळपणा करणे चुकीचे ठरते महाराज स्वतः विज्ञानाचे पुरस्कर्ते होते विचारांतील फुलपणा त्यांना माने नव्हता कर्म केल्यानेच फळ मिळते यावर त्यांचाही भर होता तसेच आपण केलेल्या कर्मावर श्रद्धा ठेवणेही त्यांना तितकेच महत्वाचे वाटे श्री गजानन महाराजांवर आपण डोळे श्रद्धा ठेवण्यास हवी त्यांची प्रत्येक कृती ही चमत्काराच्या दृष्टीने न पाहता त्यामागील त्यांना अभिप्रेत असलेला खरा अर्थ चालला पाहिजे त्यांचा संदेश शिकवण स्वतःमध्ये अंतर्भूत करून घेण्याची गरज तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद